तिथेच फायनली मित्रांनो पकडलेला आपला मासा बघू शकताय. शकता आपण एकंदरीत आजच्या दावणमधून चार पडी पकडलेत. हा जो आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळ झाली आहे आणि आता मी जात आहे दावण बघण्यासाठी. तुम्ही बघू शकताय हवा पण आणि मी जवळपास नदीच्या किनारी आलेलो आहे. तिकडे बघू शकता आपल्या जो आहे राऊंड नेट फिशिंग म्हणजे डाव पंडी ज्याला असं बोललं जातं, तर तो इथे आहे आणि आपली जी होडी आहे ते इकडे आहे. ट्रायपॉड ठेवण्यासाठी मी होडीचा वापर करत आहे. तसं तुम्ही तसं तुम्ही होडीचा वापर न करता पण इथं पद्धत वापरू शकता. चला तर आता मी आपल्या नावावरती ट्रायपॉड वगैरे बांधतो आणि लगेच बघूया आपले दावणला. मित्रांनो समोर जे आहेत पाच ते सहा आपल्याला काड्या पडलेल्या आहेत, तर मी तुम्हाला एकदा दाखवतो. हे पहा मित्रांनो, या कोपऱ्यापासून जे आपले काड्या पडलेल्या आहेत, तर हे पाहू शकता तुम्ही इथपर्यंत काड्या पडलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी दाखवतो आपली कोणती काडी जी आहे ती. हे पहा इथे जे आपली ती काडी म्हणजे उभा आहे, तर इथपर्यंत किती पडी मासे लागले असतील काय गॅरंटी नाही. चला तर पाहूयात आपले दावण जे आहे ती आणखीन इकडे जायचं आपल्याला. तर मित्रांनो मी फायनल दावणवरती आलो. चला दावण पाहण्यास सुरुवात करूयात. पाहिलं मित्रांनो, इथे एक मासा आहे. अरे वा, जास्त मोठा नाही पण आहे इथे. अरे वा, तर मित्रांनो हा आपला आजचा पहिला मासा. साईज आहे एक ते सव्वा किलो सव्वा किलो टाकून दिला आहे बॅग मध्ये. पाहूया पाठीमागे आणखीन. ओ my God मित्रांनो, इथं खूपच मोठा मासा आहे, बघू शकता मित्रांनो. ओ रे बाप, पहा मित्रांनो किती किती फायनली मित्रांनो पकडलेला आपला मासा बघू शकताय. तर मित्रांनो हा याचा आपला दोन नंबरचा पडीन मासा बघू शकता. याची साईज जी आहे तीन ते सव्वा साडेतीन केजी पर्यंतचा आहे. आणि याची गोष्ट तुम्ही व्हिडिओ लाईक करा. हे पाहू शकता मित्रांनो आपण हुक काढून घेतलेला बाहेर. मित्रांनो माझ्या पाठीमागे सलग तीन काड्या पडलेल्या आहेत, तर पाहूयात आता तिकडे पण हुकअप झाला की नाही मासा. चला मित्रांनो समोर पाहूयात आणखी. मित्रांनो या कोपऱ्यामध्ये तर एक पण मासा हुक हुक हुकअप झालेला नाही. तर चला समोरच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे डायरेक्ट त्याने तीन ते चार काड्या आपल्या डायरेक्ट खोल पाण्यामध्ये आणल्या. तर चला जाऊन पाहूया किती मोठा मासा आहे तर तो. मित्रांनो त्या माशाला पकडणं म्हणजे खूप जोखीमचं काम आहे, कारण त्याने दोन ते तीन काड्याच्या खोल पाण्यात खोल पाण्यामध्ये घेऊन गेला आहे, म्हणजे तो मासा खूप मोठा असायला पाहिजे. चला तर आपण पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की किती मोठा आहे. आपण जाऊया आणि पाहूयात. हे पाहू शकता मित्रांनो. तर फायनली मित्रांनो पकडलेला आहे हा आपला तीन नंबरचा पडीन मासा. चला याला याचा याला पण चला या लागला गळप पण काढून घेऊयात. तर मित्रांनो पाहू शकताय हा आपला तीन नंबरचा मासा मी पूर्णपणे बाहेर काढून घेतलेला आहे. चला समोर पाहूया, थोडीशी धावून बाकी आहे पाहण्याची. मित्रांनो माझ्या पाठीमागे मरळ मासा वाटतोय, तर पाहूया त्याला पण. आणि मित्रांनो खरंच लिटरली म्हणजे मरळ मासाच आहे.
हा पाहू शकता. आणि हा पहा मित्रांनो अर्धा केजीचा मरळ मासा. चला याला टाकून देऊया. समोर एक काडी पडलेला आहे तर त्याला तो पण चेक करूयात. मित्रांनो समोर काहीतरी वाटतंय, पाहूयात. तर मित्रांनो काहीच नाही, बहुतेक कोल्ह्या वगैरे धावून आपली काडी पाडली असेल. मित्रांनो फायनल आपण धावणवरती पोहोचलो आणि माझ्या मागे धावण आहे इकडे. तर चला आता पाहण्यास सुरुवात करूयात. तर मित्रांनो हा मरळ मासा आहे. हा पहा मित्रांनो फायनल गळाच्या बाहेर काढून घेतलेला आहे. समोर पाहूयात धावणार. मित्रांनो इथे एक मासा आहे, तर पाहूया कोणता मासा आहे. तर हा पहा मित्रांनो फायनल गळाच्या बाहेर काढून घेतलेला आहे. साईज एक ते दीड किलो असेल. माझ्या पाठीमागे आणखीन पण आहे, तर तिथे जाऊन पाहूयात. मित्रांनो साईज छोटी आहे याची. हे पहा मित्रांनो साईज एक किलोपर्यंत साईज आहे याची. खूप मोठा नाही आहे, हे बघू शकता.
आणि तो ऑटोमॅटिक निघून सुद्धा पडलेला. मित्रांनो, अशा प्रकारे आपली याची दावण संपलेली आहे आणि आपण या दावणमध्ये एकंदरीत चार मासे पकडले आहेत, दोन मरळ मासे आणि दोन पडीन मासे. तर तुम्हाला आजची फिशिंग कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. तर आपण ऑलरेडी फिशिंग केली आहे, पण पाऊस चालू असल्यामुळे काय रेकॉर्ड करू शकलो नाही. तर हा तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही बघू शकता आपण एकंदरीत आजच्या दावांमधून चार पडीन पकडलेत. हा जो आहे तो दोन ते अडीच किलोचा आहे, हा एक किलोचा आहे, हा पण एक किलोचा आहे आणि हा एक ते दीड किलोचा असेल. तर एकंदरीत आपण आज कमीत कमी पाच ते सहा के जी मासे पकडलेले आहेत. बघू शकता पडीन मासे पकडलेले आहेत. सध्या पाऊस कमी झाला आहे म्हणून थोडं मोठं मिनी शॉट वगैरे करून आपलं दाखवलं दा दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघू शकता तुम्ही सध्या थोडा पाऊस पण चालू आहे आणि हवा तर खूपच आलेली आहे मित्रांनो. तुम्ही तसं तुम्हाला जाणवत पण असेल, बघू शकताय खूप सारा आभाळ पण आलेलं आहे. बघू हे बघा, हे बघा म्हणजे मित्रांनो तुफान इकडे पाऊस पडलेला आहे रात्रभर आणि सकाळी पण जेव्हा मी दावणकडे गेलो तेव्हा बघू शकताय. चला आता.